Yavatmal जिल्ह्यात जनता व महसूल प्रशासनामधील महत्त्वाचा घटक असलेले महसूल सेवक दिनांक 13 सप्टेंबरपासून संपावर असल्याने यवतमाळ जिल्ह्यात महसूल विषयक कामकाजात विपरीत परिणाम होत असल्याचे सध्या दिसून येत आहेत. अनेक शासकीय योजना ग्रामीण भागात राबविण्यात येत आहेत. विविध शासकीय योजनांची माहिती जनतेपर्यंत तळागाळात पोहोचवण्याची महत्त्वाची भूमिका महसूल सेवक बजावत असतो. मात्र चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळावा यासाठी ते गेल्या 22 दिवसांपासून संविधान चौक नागपुर येथे साखळी उपोषण करीत असल्याने प्रशासनाला मोठी दमछाक करावी लागत आहे. मात्र शासनाने अद्यापही त्यांच्या संपाची दखल घेतलेली नाही. परंतु शासनातर्फे दखल न घेतल्याने येत्या 4 ऑक्टोबरपासून आमरण उपोषण महसूल सेवकांनी पुकारले आहे. ग्रामस्तरावर गेल्या 60 ते 70 वर्षापासून प्रामाणिकपणे महसूल सेवक काम करीत आहेत. तटपुंज्या वाढीव मानधनावर त्यांचा उदरनिर्वाह सुरू आहे. अजूनही चतुर्थ श्रेणीचा दर्जा मिळाला नाही. चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा, अन्यथा 4 ऑक्टोबरपासून विदर्भातील सर्व महसूल सेवक संविधान चौक नागपुर येथे आमरण उपोषण पुकारतील असा इशाराही लेखी निवेदनाद्वारे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना विदर्भ महसूल सेवक संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही मागे हटणार नाही. 4 ऑक्टोबरला संविधान चौक नागपुर येथे होणाऱ्या महसूल सेवकांच्या आमरण उपोषणास यवतमाळ जिल्ह्यातील सर्व महसूल सेवक सहभागी झाले आहेत. शासनानेही आमची चतुर्थ श्रेणीची मागणी मान्य करून नैसर्गिक आपत्तीत सापडलेल्या शेतकरी बांधवांना शासनाकडून देण्यात येणारी मदत लवकरात लवकर मिळावी यासाठी महसूल सेवकांचे योगदान महत्त्वाचे आहे. शासनाने आम्ही महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी देऊन शासनाची सेवा करण्याची संधी द्यावी असे यावेळी महसूल सेवक संघटनाचे जिल्हाध्यक्ष यांनी सांगितले.